माजी खासदार रमेश कत्ती यांना काँग्रेस पक्षाने तिकीट द्यावे, कार्यकर्त्यांची मागणी. बेळगाव जिल्हा बँकेचे अध्यक्ष असलेले माजी खासदार श्री रमेश कत्ती यांना भारतीय जनता पार्टीने दुसऱ्यांदा हुलकावणी दिली असून भारतीय जनता पार्टी हा पक्ष आता गोरगरिबांचा राहिला नाही. पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या रमेश कत्ती यांना दुसऱ्यांदा उमेदवारीपासून वंचित राहावं लागत आहे. माजी खासदार श्री रमेश कत्ती यांनी भारतीय जनता पार्टी पक्षाचा राजीनामा देऊन कर्नाटकात सत्तेत असलेल्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीस उभे राहावे, अशी मागणी निपाणी व चिकोडी तालुक्यातून कार्यकर्त्यांची होत आहे. कार्यकर्त्यांच्या हाकेला ओ देणारा आणि कार्यकर्त्यांची कामे करणारा, कार्यकर्त्यांची कदर करणारा असा हा नेता म्हणजे रमेश कत्ती हे असून माध्यमातून श्री रमेश कत्ती यांचे कार्य गावोगावी पोहोचले आहे. श्री रमेश कत्ती हे कार्यकर्त्यांचा फोन उचलून कार्यकर्त्यांची कामे करतात आणि कामाची निर्गत करतात. काँग्रेस पक्षाकडून रमेश कत्ती हे मैदानात उतरल्यास एकास एक फाईट होऊन अनेक गुप्त मतदारांची साथ लाभणार आहे. यावेळी रमेश कत्ती निवडून 100% येणार आहेत, असे एका कार्यकर्त्यांनी बोलून दाखवले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.